विकासासाठी सर्व नेते मंडळी एकत्रित येणार. तारदाळ खोतवाडी एकमेव गाव, राहुल आवाडे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील श्री बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ व खोतवाडी संगमनगरमधील बिरदेव मंदिराच्या कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते विविध मान्यवर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
खोतवाडीमधील संगमनगर परिसरात असणाऱ्या बिरदेव मंदिराचं काम अर्धवट स्थितीत असल्यानं या मंदिराचा जीर्णोद्धार कामाचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या हस्ते सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच गजानन नलगे, वैभव पवार, सूर्यकांत जाधव, सचिन चौगुले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच तारदाळमधील श्री बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम मागील अनेक वर्ष प्रलंबित होतं. याबाबत सरपंच पल्लवी पवार यांनी पंधरा दिवसापूर्वी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्याकडे श्री बालाजी मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा असा प्रस्ताव मांडला होता. यावेळी त्यांनी तात्काळ याची दखल घेत काम पूर्णत्वास नेण्याची ग्वाही दिली होती. याच अनुषंगाने रविवारी श्री बालाजी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राहुल आवाडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ करण्यात आला. गावच्या विकासासाठी गट तट बाजूला ठेवून सर्व नेते मंडळी एकत्रित येणारे तारदाळ खोतवाडी हे जिल्ह्यातील एकमेव पहिलं गाव असल्याचं मत राहुल आवाडे यांनी शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले. यावेळी पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रकाश खोबरे, सरपंच पल्लवी पवार, विनोद कोराणे, के जी पाटील, सचिन पवार, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, रणजित पवार, मृत्युंजय पाटील, अकबर करडी, नयन कांबळे, सुरेश पोवार, विजय चौगुले, भाऊसो चौगुले, लक्ष्मी चौगुले, मालूबाई चौगुले, अमित खोत, विनायक देसाई, विकास पन्ने यांच्यासह अनेक नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.